नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शर्यत क्रांती या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहोत मुढाळे, तालुका बारामती इथे. या ठिकाणी आज युगेंद्र दादा पवार केसरी असं एक भव्य आदत बैलगाडा मैदान अ, आयोजित करण्यात आलेलं आहे. या मैदानामध्ये आज कोणकोणते बैल आलेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. मित्रांनो, नवम हिंदकेसरी बकासूर या मुडाळ्याच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं नाव काय?
संदीप दांगट.
गाव कोणतं?
शनी शिंगणापूर, राहुरी.
बर, बैलाचं नाव काय?
शंकर.
शंकर. आज शंकरचा पायरा कोणाबर आहे?
कोली कोपर साईडचा सुंदर आहे.
सुंदर आहे का? आणि गट नंबर किती?
एक नंबर मला वाटतं काहीतरी बत्तीस तेहतीस.
बत्तीस ला आहे गाडी.
हो.
ह्याच्या अगोदर सुंदर बरं कधी शंकर पळवलाय का?
नाही.
ही पहिलीच वेळ?
पहिलीच पहिलीच.
बर, शंकर बद्दल काय सांगचाल आता? अगोदर कोणकोणत्या मैदानात पळलाय?
बऱ्याच मैदानात पळालाय.
काय काय निकाल राहिले?
पैसे स्टेशनला पळालाय, तिथं फायनलच नाही झाला.
बर.
गटपास सेमीच नाही झाला.
बर बर बर.
आमचा गटपास झाला आणि सेमी नाही झाला. असं बऱ्याच ठिकाणी गटपास येतो.
बर बर, चालेल दादा, तुम्हाला मैदानासाठी शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
संभाजी गीते.
गाव कोणतं?
शिर्डी.
बैलाच नाव काय?
रामा.
जाम लांब आणलाय बैल इथं.
हो.
आज रामाचा पैरा कुणाबर केलाय?
हम्म, मल्हार.
कुठलाय मल्हार?
याचा नाव येणं तर गावचं मला.
आणि कोणत्या गटात पळणार आहे गाडी?
पंचवीस ला पाच.
पंचवीस ला पाच नंबर तास आहे का?
हो.
ह्याच्या अगोदर रामान मल्हारचा पैरा का पहिलीच वेळ?
पहिलीच वेळ.
काय अपेक्षा ठेवली आज मग?
नाही, आज गाडी राहावं अशी अपेक्षा आहे.
बर.
कारण एक काल परवाचा मी फायनल मारून आलेलो आहे.
कोणत्या मैदानात?
बीड.
बीडला का?
हो.
बर. अं, रामा आजपर्यंत ह्या भागात कुठल्या कुठल्या मैदानात आलाय?
अं, बरेच मैदान गेले, वडकी म्हणजे पेडगाव बीडगाव, म्हणजे असे बरेच जवळ पाच पंचवीस मैदान झाले.
बर बर, काय काय निकाल राहिलेत?
अं, निकाल दोन तीन दोन तीन नंबरला असे.
बर बर, चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्ते.
आपलं नाव काय?
सोनू भोसले.
गाव?
साखरवाडी.
साखरवाडी. बैलाच नाव काय?
पिंट्या.
पिंट्या. आज पिंट्याचा पायरा कोणाबर केलाय?
घरचीच गाडी.
घरचाच साज आहे काय?
हम्म.
नाव काय त्याचा?
बिल्ला.
बिल्ला का? ह्याच्या अगोदर पिंट्या आणि बिल्ला कधी पळवले?
नाही नाही.
पहिलीच वेळ आहे.
हो.
काय अपेक्षा ठेवली?
आहे, राहील गाडी.
राहील ना?
हो.
आणि आज को- कोणत्या गटाला गाडी पळते?
आज बावीस मध्ये.
बावीस मध्ये आहे का?
हम्म.
चालेल, मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
हा आहे बिल्ला साखरवाडीचा, जे आज घरचा साज पळवणार आहे, बिल्ला आणि पिंट्या. आपलं नाव काय?
बाळासाहेब गोडके.
गाव कोणतं?
पिसोळी, पुणे.
बर, आज कोणती घेऊन आलाय?
हे आपली घरचीच आहे.
घरचंच गाडी पळवताय?
हो, घरचीच गाडी त्याचं नाव प्रधान, त्याचं नाव सुंदर.
नाव काय याचं? प्रधान आणि सुंदर.
हो.
त्याच्या अगोदर प्रधान आणि सुंदर कधी पळवलेत काय?
पळवलेत.
काय निकाल राहिलाय?
अं, गटपास.
गटपास झालेले.
हो.
आज काय अपेक्षा ठेवली?
आज बी आपलं गटपास झालं तर समाधान आहे आपल्याला, काय अशी नाही एवढं.
बर, आज कोणत्या गटाला गाडी?
एक नंबर गटात.
पहिल्याच गटाला आहे.
हो.
बर, चालेल, मैदानासाठी शुभेच्छा दादा.
हो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
जीवन बाटे.
गाव कोणतं?
केतकावळे.
बैलाच नाव काय?
रायफल.
रायफल. आज रायफलचा पायरा कोणाबर आहे?
दहीवाडीचा पवन.
पवन आहे का? त्याच्या अगोदर रायफल आणि पवन कधी पळवलेत का? पहिलीच वेळ आहे.
बर, आज अं, कोणत्या गटात आहे गाडी?
आज अकराव्या गटात आहे.
अकराव्या गटाला.
हा.
आणि रायफलच्या अगोदर निकाल काय काय राहिले?
निकाल राहिले, सेमीच झाली नाही, फायनलच झाली नाही.
अच्छा, फायनल झाली, सेमी पास झालेला आहे.
हा, पावसा हा पावसामुळे सेकंद.
बर बर, चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. खरं. आपलं नाव काय?
संभाजी गँगर.
गाव कोणतं?
लिंबूत.
बर, आज कुठला घेऊन आलाय?
रुद्रा.
रुद्रा. रुद्राचा पायरा कोणा बरोबर आहे?
अं, सरपंच वडकीतला, वडकी.
वडकीतला आहे का सरपंच म्हणून?
हो.
ह्याच्या सरपंचांचा लकी आहे.
लकी लकी लकी.
लकी आणि रुद्रा अगोदर पळवले?
नाही, पहिले.
पहिलीच वेळ आहे. कसं काय पायऱ्याचं नियोजन झालंय?
संदीप लकडे.
त्यांनी केलंय का?
हा, निरा.
बर, कोणत्या गटाला आहे गाडी आज?
त्या गटाला सव्वीस बारामध्ये एक.
बाराला आहे का? चालेल चालेल, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
भैया काळे.
गाव कोणतं?
निंबूत.
निंबूत का?
हम्म.
बैलाच नाव काय आहे?
शिवा.
शिवा. आज शिवाचा पायरा कोणाबर केलाय?
हा, संभा बरोबर आहे.
संभक.
आप्पा ओलेकरांच्या संभा बरोबर.
बर बर बर. ह्याच्या अगोदर गाडी पळवली ही?
हा, नाही पळवली, पहिल्यांदाच आहे.
ही पहिलीच आहे. काय अपेक्षा ठेवली आज?
हा, पहिल्यांदा. काय आता,
बर, कोणत्या गटात आहे गाडी?
पहिल्याच गटात आहे. हा, तीन नंबर तासावर.
पहिल्याच गटाला आहे का? चालेल, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
आपलं नाव काय?
उदय कदम.
गाव कोणतं?
आप जयकेवाडी.
बर, आ, बैलाचं नाव?
बॉम्ब.
बॉम्ब का?
हा, लाटेतला बॉम्ब.
बर बर, लाट्यातला बॉम्ब. आज पैरा कोणाबर केलाय?
पायरा गुपचूप असणार.
बर बर बर, चालेल. कोणत्या गटाला गाडी?
गट नाही सांगू शकत, मालक माग नाही तर तीन चिठ्ठ्या असल्यामुळं सांगू शकत नाही कुठल्या गटात पळाला.
बर बर बर, चालेल चालेल चालेल. शुभेच्छा मैदानासाठी तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार दादा, आपलं नाव काय?
नमस्कार. रामभाऊ शिंदे, गुरसाळे.
गाव कोणतं? बर, आज कोण कोण घेऊन आलाय?
अं, राजा, राजुरीचा राजा आणि त्यांचाच चेअरमन.
हा, चेअरमन का? चेअरमनचा पायरा कोणा बरं?
चेअरमनचा पायरा आहे ढवळच्या बैला संकट आहे.
बर, आणि गट कुठला आहे?
अं, गट छत्तीस मध्ये पाच नंबर तास आहे.
छत्तीस ला पाच नंबर तास. आणि राजाचा पायरा
राजाचा बळीराम आपा शेळक्यांचा सर्जा.
सर्जा बरोबर आहे का?
हो,
पायऱ्याचं नियोजन कसं काय झालं त्या?
ते आप्पांच्या नियोजनात बैल.
बरं, आपणच्याच नियोजनात पळतोय.
हा.
तर राजा कोणत्या गटाला पळतोय?
अं, तो पळणार बारावा मध्ये पाच नंबर तासावर.
बाराव्यात आहे का?
हम्म.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. साहिल राजोडे, कुडीत.
गाव कोणतं? बर, आज कोणकोणती बैल आणलेत?
शंकरन सरजा.
शंकर आणि सर्जा. शंकरचा पायरा कोणाबर आहे?
शंकरचा पायरा ते शिरोळ मधला संग्राम.
संग्राम बरोबर आहे.
हम्म.
आणि कोणत्या गटाला गाडी?
काहीतरी छत्तीस मध्ये काय पाचव्या गटात आहे सॉरी.
बर, शंकर आणि संग्राम ह्याच्या अगोदर एकत्र पळवलेत का पहिलीच वेळ आहे?
हो, पहिल्यांदा पळलेले स्टार्टिंगला, एक एक दोन दोन नंबर झालेले आहेत.
बर, त्या झालेले आहेत ना?
हा.
चालेल. आणि सर्जाचं काय आज पायरा?
सर्जाचा राजुरीचा रा- राजा.
राजा बरोबर आहे का?
हा.
तो कोणत्या गटाला पळतोय सर्जा?
ते आता बाराव्यात.
बाराव्यात आहे का?
हो,
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. रेहान जमादार, वाटेगाव.
गाव कोणतं? वाटेगाव. आज कोणाला आणलाय?
सर्जाला आणलं
सर्जाचा पायरा कोणाबर केलाय?
या जलवावर.
जलवा बरोबर आहे का? ह्याच्या अगोदर सर्जा आणि जलवा प- पळालेत का?
हो, बिनजोडला पळाले.
बिनजोडला पळालेत. काय निकाल राहिलेला?
निकाल सगळ्या बिनजोडी आहे त्या लागलेले.
बर बर, चालेल. आज कोणत्या गटाला गाडी?
आज बघूया भाऊ काय म्हणते.
बर बर, चालेल. मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार.
आप- अंकुश फाटे, वडकी.
वडकीचं का? आज कोण कोण घेऊन आलाय?
गुरु आणि लक्की.
आज अं, गुरुचा पायरा कोणा बरं आहे?
गुरुचा सुंदर म्हणून आहे.
सुंदर बरोबर आहे. कोणत्या गटाला गाडी?
गटाला आता पावती सहाव्या टेक निघले, आठव्या टेक पुढे आणणार, कन्फर्म नाही.
बर, दोन पावत्या आहेत त्या. गुरु आणि सुंदर ह्याच्या अगोदर कधी पळवलेत का एकत्र?
हो, पळवले होते पण अं, मार खाल्ला होता, पायाला लागलं होतं बैलाच्या.
बर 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 आणि आज अं, लकीचा पायरा?
लकीला रुद्र आहे.
रुद्र आहे का? ती कोणत्या गटात गाडी?
ते बघू आता, कन्फर्म नाही. तीन अं, कुठल्या आहे तरी
बर बर अं, लकी आणि रुद्रा पण अं, पहिल्यांदाच पळती का अगोदर पळली?
नाही, पहिल्यांदाच
पहिल्यांदाच पळती. काय अपेक्षा ठेवलेत? आता दोन गाड्या आहेत तुमच्या.
बघूया आता, सगळ्या गाड्या आलेल्या आहेत, जो पळन तो राहीलच, असं काही नाही.
बर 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 चालेल. दो- तुम्हाला दोन्ही गाड्यांसाठी मैदानाला शुभेच्छा.
ओके.
हां,
दादा नमस्कार.
नमस्ते.
आपलं नाव काय?
माझं नाव पप्पू कदम, दौंड.
बर, गाव? दौंड. आज कुणाला आणले?
आज बुलेट आणलाय,
बुलेट. आज बुलेटचा पायरा कुणा बरं आहे?
नाशिकचा बैल आहे.
नाशिकचा आहे का?
हम्म, घोडा गाडीतला.
बर बर घोडा गाडीतला आहे. ह्याच्या अगोदर बुलेट आणि तो बैल पळलाय का पहिली वेळ आहे?
हा, नाही, पहिलीच वेळ आहे.
पहिलीच वेळ आहे का?
हा, दोन नंबर मध्ये गटामध्ये पाच नंबर तास हो.
कोणत्या गटात आहे गाडी? बर बर बुलेटच्या अगोदर अं, निकाल काय काय राहिले?
बऱ्याच ठिकाणी बैल राहिलाय.
राहिलेला आहे निकालात.
हम्म,
चालेल. आज काय अपेक्षा ठेवली मग?
आता बघू असं काय होते आता पुढले दोघांचं जे मन जुळलं तर गाडी पळेल चांगली. हा,
बर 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 चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्ते.
आपलं नाव?
मी पप्पू ड्रायव्हर कोथळेकर.
कोथळेच. अं, बैलाच नाव काय?
बावऱ्या.
बावरे. आज बावऱ्याचा पायरा कोणा बरे?
बावऱ्याचा पायरा आज अं, शिट्टी, बारका शिट्टी.
शिट्टी. अं, त- गोडा बघा बैल ग- त्या ह्याच्यातला
नाही, इथलाच आहे, आपल्या इथला.
मध्ये शिट्टी एक मथुर बरोबर पळलेला, त्यात शिट्टी बरं आहे का दुसरा आहे हा?
नाही नाही, ही दुसरी
हा, ही दुसरी आहे का?
अजून
बरं, ह्याच्या अगोदर शिट्टी आणि बावरे कधी पळाले?
नाही पडली.
नाही, पहिलीच वेळ आहे.
पहिली.
कोणत्या गटात आहे गाडी?
अजून अं, काय तसं ठरवलं नाही. चार पाच चिठ्ठ्या आहेत
दोन तीन पावते आहेत.
बर बर चार पाच चिठ्ठ्या आहेत का?
आणि दोन तीन गाड्या आहेत आपल्या.
बर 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 अं, बावऱ्याच्या ह्याच्या अगोदर निकाल काय काय राहिले?
पाच सहा ठिकाणी राहिलाय ते.
राहिलेला आहे का?
हो.
आज काय अपेक्षा ठेवली तुम्ही?
आता बघू.
आता बैल पळाल्यावर अपेक्षा राहतेच.
बर, चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
राहुल कटारे, वैजापूर.
गाव कोणतं? वैजापूर का? आज कोणता घेऊन आलाय?
रायफल आणला.
रायफल. रायफलचा पायरा कोणा बरं आहे?
नंदी नंदी म्हणून बैल एक नंद्या.
बर, नंद्या बरोबर आहे का? कोणत्या गटाला गाडी?
चार नंबर गटाला.
चार नंबरला. रायफल आणि नंद्या ह्याच्या अगोदर पळवलेत का?
नाही, पहिले.
पहिलीच वेळ आहे. काय अपेक्षा ठेवली आज?
आज असं वाटतं राहील.
राहायला वाटतंय. चालेल. ड्रायव्हर कोण आहे गाडीला?
संजीव मंदिर.
रेग्युलर तेच बसतात काय?
हो, तेच.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
निखिल जाधव, माळेगाव.
गाव कोणतं? माळेगाव का? बैलाच नाव काय?
पबजी. पबजीचा आज पायरा कोणा बरोबर आहे?
पायरा संजू ड्रायव्हरनच केलाय.
बर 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 आणि कोणत्या गटाला गाडी?
पहिल्याच गटात आहे, सहा नंबर.
पहिल्याच गटाला. बर, ज्याच्याबरोबर पायरा आहे त्याच्यावर आज पहिल्यांदा पळतोय का अगोदर पळली गाडी?
हा, पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच. पबजीच्या अगोदर निकाल काय काय राहिलेत?
निकाल निवृत्त तीन नंबर केला.
निवृत्त केलता ना तीन नंबर.
हा.
बर, आज काय अपेक्षा ठेवली मग?
आज राहो.
रावा.
गुलाल का होईना पण राहो.
बर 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 कारण ओपनची मैदान ज्या उशिरा पडतायत आता, सगळी आदत चालू आहे.
हा, सगळं आलं.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव विकास नाळे.
गाव कोणतं?
खरा वागच.
बर, बैलाचं नाव काय?
भारत.
भारत. आज भारतचा पायरा कोणा बरं आहे?
शिवसुपाचा एक बैल आहे नाता मोठे.
बर बर ह्याच्या अगोदर हा पायरा एकत्र पळवलाय का पहिली वेळ आहे?
पहिली वेळ आहे.
पहिलीच वेळ आहे. काय अपेक्षा ठेवली?
काय आता होईल ते.
बर, आणि कोणत्या गटाला गाडी?
फायनल. आता मला नाही सांगता येत का.
बर बर चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
प्रतीक बोरकर.
बर, अं, आज कोणाला घेऊन आलाय?
चंदरला.
चंदर. चंदरचा पायरा आज कोणा बरं आहे?
पायरा कबाली कबाली.
कबाली बरोबर आहे का? त्याच्या अगोदर चंदर आणि कबाली पळलेत का?
नाही.
पहिलीच वेळ आहे. काय अपेक्षा ठेवली?
काय बोलायला तर राहिले पण.
बर, आणि कोणत्या गटात आहे गाडी?
आयला गट नाही माहित अजून, त्या- त्यांच्या पावतीवर पळणार आहे.
बरोबर, त्यांच्या पावती पळताय का? त्याच्या अगोदर चंदरचे निकाल काय काय राहिलेत?
आता मागच्या माझ्या चौधरवाडीला चार नंबर केला होता.
चौधरवाडीला चार नंबर केलेला. चालेल दादा, शुभेच्छा मैदानासाठी. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
निशांत राऊत.
गाव कोणतं?
शिरवळ.
बरं, आज कोणाला घेऊन आलाय?
संग्राम.
संग्राम. संग्रामचा पायरा कोणा बरं आहे आज?
शंकर.
शंकर बरोबर आहे का?
हा.
बर, आणि कोणत्या गटात आहे गाडी?
पाचव्यात एक लागली आणि एक चौतीस मध्ये लागली.
बर, शंकर आणि संग्राम ह्याच्या अगोदर कधी एकत्र पळालेत का?
नाही.
पहिलीच वेळ आहे.
हा.
काय अपेक्षा ठेवली आज?
काय नाही, फायनलला गाडी राहून एवढीच अपेक्षा आहे.
बर बर चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.